नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड व जेजुरीतील 100 पेक्षा जास्त माजी नगरसेवक व माजी नगराध्यक्ष भंगारात. सासवड व जेजुरी शहरात नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गाला असल्यामुळे मातब्बर उमेदवारांच्या शोधात सर्वच पक्ष आहेत. सासवड शहरात कमळ व धनुष्यबाणात अटीतटीची लढत होत असून जेजुरीमध्ये कमळ, घड्याळ व धनुष्यबाणात लढत रंगणार आहे. सासवडमध्ये एखादी नगरसेवक पदाची जागा घड्याळाच्या वाट्याला देऊन शिवसेना राष्ट्रवादीची युतीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर जेजुरीत राष्ट्रवादीला नगराध्यक्षपद व समसमान नगरसेवक अशी तडजोड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सासवड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नगरसेवका एवढी देखील मते पडलेली नाही, तर फुरसुंगीत मात्र कमळ, धनुष्यबाण व घड्याळात काटेकी टक्कर होणार आहे. सासवड शहरात संजय जगताप यांच्या कुटुंबियांचा नगर परिषदेवर अनेक वर्ष वर्चस्व राहिलेले आहे. स्वर्गीय चंदूकाका जगताप हे 2 वेळा सलग 7 वर्ष व 5 वर्ष नगराध्यक्षपदी विराजमान होते, तर सौ आनंदीकाकी जगताप याही 2 वेळा नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. जेजुरीत दिलीपदादा बारभाई व रामशेठ सोनवणे यांचे सतत नगरपालिकेवर वर्चस्व राहिलेले आहे. दिलीपदादा बारभाई यांनी सर्वात जास्त काळ जेजुरीत नगराध्यक्षपद भूषवले आहे. अनेक नगरसेवक वर्षानुवर्ष आपल्या भावकीच्या जोरावर कुठलेही काम न करता सातत्याने निवडून येत आहेत, परंतु 2025च्या निवडणुकीत मात्र ही निवडणूक तरुणांनी हाती घेतली असून अनेक मातब्बर नगरसेवक त्यामुळे पराभवाच्या उंबरठ्यावर आहेत. अकार्यक्षम व मौनी नगरसेवकांना तरुणांनी स्पर्धेतूनच बाद केले आहे. अनेक जण गॉडफादरच्या भूमिकेत होते, परंतु या निवडणुकीत अशा 100 माजी नगरसेवक व नगराध्यक्षांना नऊ मतदारांकडून मोठा फटका बसला आहे. त्यांची बाजार किंमत, न्यूसन्स व्हॅल्यू झिरो झाली असून त्यांना निवडणूक प्रक्रियेतून बाजूला फेकण्यात आले आहे. विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे व माजी आमदार संजयजी जगताप यांनीही या बोटावरचा तोका त्या बोटावर करून जादू करणाऱ्या बोगस कार्यकर्त्यांना, फसवणाऱ्या व पैसे लाटणाऱ्यांना खड्यासारखे बाजूला केलेले पाहावयास मिळत आहे. त्यामुळे अनेकांची राजकारणातली सद्दी संपली आहे. अनेकांची या प्रक्रियेतून गच्छंती अटळ आहे. काही नगरसेवकांनी जातीपातीचे तडजोडीच्या राजकारणात नेत्यांना वेठीस धरून वेगवेगळ्या निवडणुकीत डल्ला मारला. काहींनी पदे पदरात पाडून घेतली तर काहींनी दलबदली करून पैसा कमवला. परंतु ही चर्चा आता गावभर पसरली आहे. त्यांच्या नावाने गावात बोंबाबोंब उठली आहे. त्यामुळे स्वार्थासाठी इधर उधर करणाऱ्यांचे आता पितळ उघडे पडले आहे. सासवड शहरात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीत एक मत 20,000ला पडले होते. अनेकांनी नगरपालिका निवडणुकीसाठी या पैशाची संधी म्हणून साठा करून ठेवला होता. परंतु पैशासाठी सर्व काही करणाऱ्यांचे मतदारांनी बिंग फोडले आहे. त्यांची रवानगी या निवडणुकीनंतर राजकीयदृष्ट्या भंगारात होणार आहे. धन्यवाद.